नमस्कार, मी सतीश कुलकर्णी. समाजामध्ये अनेक कुटुंबामध्ये विवाह समस्या खूप वाढलेली आहे आणि इथून पुढे ती वाढतच जाणार आहे. खरं तर विवाह जमणं काहीही अवघड नाही, परंतु अपेक्षाच एवढ्या वाढलेल्या आहेत की तडजोड करायला कोणी तयार नाही. सगळ्यांना लोभ वाढला आहे, सगळ्यांना संपत्ती पाहिजे. चांगला मुलगा असला स्वीकारत नाहीत, चांगली मुलगी असली स्वीकारत नाहीत. कारण फक्त डोक्यामध्ये हिशोब सुरू आहे की मुलाला खरेदी करता कसं येईल आणि मुलीला कसं खरेदी करता येईल. आणि 16 संस्कारापैकी हा एक जो संस्कार आहे विवाह, त्याचं तर अनेकांना काहीही माहीत नाही. लग्न का करायचं, लग्नाचा आनंद काय आहे. परंतु ह्या व्हॉट्सअप संस्कृतीमुळं आपण प्रत्येक दिवस हा आनंदापासून वाया घालवतो आहे. कुटुंबातील लोकं अशी गंभीर दखल का घेत नाही ह्याचंही आश्चर्य वाटतं. वय वाढतं, त्यानंतर लग्न जमत नाही म्हणून लोकं मग विवाह संस्था, भोंदूबाबा पत्रिका दाखवून लग्न केव्हा जमल या समस्येतून सुटण्यासाठी पळापळ करतात. पण अलीकडे एक जाणवलं, जेव्हा जेव्हा मी पिठापूरला असतो अनेक जण समस्या घेऊन येतात, ते लग्नासंदर्भातच जास्त असतात. जे आपली पत्रिका दाखवून लग्न जमत नाही म्हणून ज्या भोंदू बाबाकडं किंवा पत्रिका बघणाऱ्यांकडे जातात ते सांगायला लागले आहेत की पिठापूरला जा, कुरवपूरला जावा, काहीतरी मार्ग निघेल. का ते गॅरंटी देऊ शकत नाहीत. आणि माझी विनंती त्यांना की अशी तुम्ही गॅरंटी देऊ नका, तुमच्या अंगलट येईल. तुम्हाला तर मुळात हे सांगायचा अधिकार नाही. देवाच्या दारात जा असं सांगताय, हा तुमचा प्रयत्न एक ठीक आहे, परंतु तुम्ही खात्री देऊन त्यांना पिठापूर किंवा कुरवपूर किंवा देवाच्या दारात पाठवू नका. देवाच्या दारात गेल्यानंतर लग्न जमत नाही. मागं एकदा मी व्हिडिओ केला होता, अक्कलकोटला काही महिलांचे ग्रुप जातात, तेही हल्ली पायी जायला लागलेत आणि त्यांना एक आशा आहे की आपण अक्कलकोटला गेलो तर लग्न जमल. सांगणारा सांगतो, ह्या अज्ञानी असतात, दिसायला सुशिक्षित, ITमध्ये काम करतात आणि आपलं चालत निघतात. तसं हल्ली फॅड झाले की लोक कुरवपूर पिठापूरला जातात आणि लग्न जमल या आशेने येतात. तुम्ही पिठापूरला जावा, गाणगापूरला जावा, अक्कलकोटला जावा, कोणत्याही तीर्थक्षेत्री जावा, पण जोपर्यंत तुमच्या मनात बदल होत नाही की आपण तडजोड करू आणि आहे ते स्वीकारण्याचा प्रयत्न करू, तोपर्यंत विवाह जमणं फार अवघड आहे.
काही दिवसापूर्वी एक आई आणि मुलगी आली होती. त्यांचं 2-3 दिवसाचं मी ते चित्र विचित्र वागणं पाहिलं. खरोखरच ते मानसिक रुग्ण झाल्या होत्या. आई आणि मुली एकत्र मंदिरात जायचे, पुन्हा यायचे, पुन्हा आपल्या स्वामी समर्थ भवनात बसायचे, पुन्हा उठायचे, पुन्हा जायचे. मधीच नको ते आग वळणे पडल्याप्रमाणे स्वच्छता करणे, देवासमोर डोळे बसून प्रार्थना करणे, गळ्यात माळा घालणे, भस्म लावणे, हे त्यांचं 4 दिवसाचं मी विचित्र वागणं पाहिल्यानंतर मी त्या मुलीला विचारलं, काय म्हटलं एवढं तुमची समस्या? ती म्हटली माझं लग्न होत नाही. तेव्हा तिने सांगितलं की मला 1.5 लाखाचं पॅकेज आहे, म्हणजे सरासरी महिन्याला 20,000 रुपये धरलं तरी चालेल, आणि माझं वय 26 वर्ष आहे. तसं त्यांनी प्रयत्न चालू होता, पण आईच्या अपेक्षा एवढ्या होत्या की भविष्यातसुद्धा लग्न जमणं फार अवघड होतं. परंतु त्या आईच्या अशा वागण्यामुळं आणि मुलींच्या फाजील अपेक्षामुळं त्या मुलीच्या डोक्यावरसुद्धा तिच्या बोलण्यावर परिणाम झालेला जाणवत होता. त्यानंतर आईची माझी भेट झाली त्यांना सुद्धा विचारलं. सुरुवातीला त्यांनी काही सांगायचं टाळलं, परंतु मी म्हटलं बहुतेक लग्न समस्या दिसती. तेव्हा त्यांनी तोंड उघडलं. त्यांनी जे मला सांगितलं ते पूर्ण मुलींनी सांगितलं त्याच्या विरुद्ध होतं. मुलीचं वय त्यांनी 30-32 सांगितलं आणि पॅकेज एकदम 10 पट मग वाढवून सांगितलं. म्हणजे महिन्याला 60, म्हणजे 12 12 सक 72, वर्षाला 7.5 लाखाचं मला पॅकेज सांगितलं. जर तुमच्याकडं सहनशीलता, ॲडजस्टमेंट असेल तर लग्न जमणं काही अवघड नव्हतं. मुलगी पण सुंदर होती, परंतु घरात एकोपा नव्हता आणि लोभापायी हे लग्न विनाकारण वाढत चाललं होतं. यापूर्वी त्यांना 7-8 स्थळं आलेली त्यांनी मला सांगितलं, परंतु वय, पॅकेज यामध्ये ज्या थापा दिसून आल्या, हे देवाच्या दारात घडलेला किस्सा आहे की असं जर तुम्ही वागला, तुम्ही देवाच्या दारात कायम वास्तव्य केलं तर विवाह होणं फार अवघड आहे. परमेश्वराने आपल्याला जन्म दिला आहे, तुमच्यासाठी साथीदार निवडलेला आहे, तो तुमच्या नशिबात असतो, परंतु तो योग्य वेळी आला आणि तुम्ही योग्य वेळी जर चांगला निर्णय घेतला तर तुमच्या आयुष्याच्या गाठी बांधल्या जातात. मी जे सांगतोय ते अल्प आहे, परंतु लग्न समस्येबाबत अनेकांनी, ज्ञानी लोकांनी प्रवचनातून, कीर्तनातून सल्ला देताना सांगितलेलं आहे, पण ते आणि आमचं कोणी विचारात घेत नाहीत. मग शेवटी मुली पळून जातात, मुलं नको त्या मुलीबरोबर लग्न करतात, तेवढ्यापुरतं गंमत जम्मत वाढते, परंतु आयुष्य फार मोठं आहे. पती पत्नीशिवाय तुमच्या संसाराला आनंद नाही. पती पत्नीने तडजोड करून आनंदात जगायला पाहिजे. प्रत्येक दिवस हा आनंदासाठीच आहे.
तडजोड होत नाही, बिनलग्नाचे राहतात. लग्न झालं तर त्याच्यानंतर ज्या समस्या आहेत त्या तर फार वेगळ्या आहेत. हे फक्त सांगण्यासाठी असंच की देवाच्या दारात येऊनसुद्धा लोक थापा मारतात, तडजोड करायला तयार नाही, देवाला काहीतरी देतात आणि देवाला त्रास द्यायलाच येतात आणि तिथेही खोटं बोलतात. सांगणारा सांगतो पिठापूरला जा, कुरवपूरला जा, परंतु असं देवाच्या दारात जाऊन लग्न जमत नाहीत. यावं न यावं ज्याचा त्याचा प्रश्न आहे, पण खरोखरच जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये शुभकार्य व्हावं असं वाटत असेल आणि आपलं उर्वरित आयुष्य सुख, शांती, समाधान आणि कौटुंबिक आनंदाने भरभरून जावं असं वाटत असेल तर तुम्ही तडजोड करा. पैसे नंतर मिळतील, तुमच्या ज्या अपेक्षा आहेत त्याही नंतर पूर्ण होतील. अगोदर तुम्ही लग्न करा आणि दोघांनी प्रयत्न केले, दोघं आनंदाने जगले, दोघांनी आनंदाने विचार केला तर जे जे हवे ते ते तुम्हाला मिळेल. ते मिळण्यासाठी तर आपण लग्न आणि संसार करायचा असता. पण तुम्ही थापा मारत राहिला, वय लपवलं, दुसऱ्याची बरोबरी केली तर त्या अपेक्षा तुमच्या कधीही पूर्ण होणार नाहीत. शेवटी तुमचं तुम्हाला भोगावं लागेल. आणि पळून जाऊन जर लग्न केलं आणि प्रेमविवाह केला तर तुम्ही कुटुंबात पाहता 90% विवाह अडचणीत आहेत. रोज महाराष्ट्रामध्ये हजारो डायव्हर्ससाठी केसेस दाखल होत आहेत. अनेक जज वकील मला सांगतात की लोकांना यातून मार्ग काढणं सोपं असताना ते अवघड करून ठेवतात. कुणाला नंतर पोटगी मिळावी असे वाटतं, कुणाला भरपाई मिळावी असं वाटतं, पण त्यालासुद्धा बराच वेळ जातो. आपला कायदा विचित्र विचित्र आहे, त्यातून मार्ग निघणं अवघड, उलट समस्या वाढत जातात. आणि या संपूर्ण वातावरणामुळं कौटुंबिक स्वास्थ्य बदलून जातं आणि मुलांवर, आईवडिलांवर डोक्यावर परिणाम होतो, मनोरुग्ण होतात. आणि जो खरोखर जर तुम्हाला मनोरुग्ण पाहिजे असतील तर तुम्ही देवाच्या दारात जावा. आई मुलगी दिसली की समजा तिथं काहीतरी गडबड आहे. खरं तर देवाच्या दारात दोघांपेक्षा तिघा चौघांनी येणं चांगलं. सहकुटुंब सहपरिवार देवाच्या दारात यायला पाहिजे. परंतु आई मुलगी येते किंवा नवरा बायको तर येतच नाही जास्त, कारण वयस्कर झालेले येतात, नवीन झालेले ते कोर्टात जास्त फेऱ्या मारतात. आईवडिलांनी विचार करावा आणि मुलीला चांगले संस्कार द्यावेत. आईवडिलांनी विचार करावा आणि मुलालाही चांगले संस्कार द्यावेत की तडजोड करा आणि आपल्या आयुष्यामध्ये जे तुमच्या नशिबात आहेत ते मिळण्याची संधी आली तर त्या संधीचा उपयोग करून, फायदा घेऊन आपलं उर्वरित आयुष्य पती पत्नीने एकमेकांनी आनंदाने जगावं. डोक्यावर परिणाम होऊ देऊ नका. जर डोक्यावर परिणाम झाला तर एक खर्च होईल. मानसरुग्ण जे डॉक्टर आहेत ते इथं बसलेले आहेत, ते तुम्हाला जास्तीत जास्त गोळ्या देऊन जास्तीत जास्त तुमचं डोकं खराब करतील. आणि जर लग्न नाही जमलं तर तो डोक्यावर परिणाम होईल, त्यामुळं नुकसान हे तुमचंच आहे. त्यामुळे डोक्यावर परिणाम होण्याच्या अगोदर, मनोरुग्ण होण्याच्या अगोदर तडजोड करा, जीवन चांगलं जगा, पण परमेश्वरावर विश्वास ठेवा. परमेश्वर तुमचं निश्चित चांगलं करेल. समाजातही काही लोकं आहेत, ते सुद्धा तुमचं चांगलं करण्याचा प्रयत्न करतील. तुमचं चांगलं व्हावं, तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समाधान, आनंद वाढावा, हीच प्रभूचरणी प्रार्थना. नमस्कार.